तुम्ही कष्ट करता, रोज मेहनत करता, तरीही महिन्याच्या शेवटी तुमच्या हातात काहीच राहत नाही. एटीएम मध्ये बॅलन्स झिरो, फोनमध्ये मेसेज लो बॅलन्स आणि मनात एकच प्रश्न, इतका पैसा कमावूनही माझं आयुष्य बदलत का नाही? आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी नव्वद टक्के लोकांना माहीत नसते आणि ह्याच एकाच कारणामुळे त्यांच्याकडे आयुष्यभर पैसा येऊनही टिकत नाही. आजचा हा व्हिडिओ फक्त पैसा कमावण्याबद्दल नाही, तो पैसा टिकवण्याचा गुपित सांगणार आहे आणि हे गुपित आहे श्री स्वामी समर्थांच्या श्रद्धेचं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी असा एक उपाय आहे जो तुमचं आर्थिक नशीबच बदलू शकतो. खूप लोक सांगतात, पैसा मिळतोय पण जातोय कुठे कळतच नाही. कमाई आहे पण मनात शांतता नाही. पैसा येतो पण समाधान येत नाही. खरं सांगायचं तर समस्या पैशाची नाही, समस्या ऊर्जेची आहे. स्वामी समर्थ सांगतात, जिथे ऊर्जा चुकीची असते तिथे लक्ष्मी थांबत नाही. आज तुम्ही लाखो कमवत असाल, उद्या अचानक झिरो देखील होऊ शकता, कारण पैसा हातात नसून वातावरणात असतो. स्वामी समर्थ महाराज कधी चमत्कार दाखविण्यासाठी नव्हते, ते माणसाचं अंतःमनातल्या नशीब बदलायचे. एकदा एक भक्त होता, दररोज मेहनत पण पैसा टिकायचाच नाही. तो स्वामी समर्थ यांच्याकडे आला आणि म्हणाला, स्वामी, कमावतो हो पण हातात काहीच राहत नाही. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, तुझ्या घरात लक्ष्मी यायचा रस्ता स्वच्छ नाही. भक्ताला काही समजलंच नाही. एक, मुख्य दरवाजा अस्वच्छ असणं. घराचा दरवाजा म्हणजे लक्ष्मीचं एंट्री गेट असते. जर त्या दरवाजाजवळ कचरा, मोडकी चप्पल, तुटलेल्या वस्तू, खराब मॅट, फुटलेली फरशी असेल तर लक्ष्मी आत येण्याआधीच परत फिरते. तुम्ही रोज देवापुढे हात जोडत असाल पण दरवाजावर घाण असेल तर देव आत कसा येईल? दोन, घरात सतत भांडणं. जिथे रोज भांडणं, ओरड, टोमणे, रडणं, ताणतणाव, तिथे पैसा टिकत नाही. Money is emotional energy. घरात जर रोज नेगेटिव्ह व्हायब्रेशन असेल तर पैसा टिकण्याची शक्यताच नाही. तीन, फक्त गरज पडली की देव आठवतो. अनेक लोक देवाला फक्त प्रॉब्लेममध्ये आठवतात. सुखात देव विसरला जातो, दुःखात देव आठवतो. स्वामी समर्थ सांगतात, भक्त तोच जो मला सुखातही आठवतो. चार, घरात बंद घड्याळ. बंद घड्याळ म्हणजेच बंद वेळ, बंद प्रगती, बंद पैसा. जर तुमच्या घरात बंद घड्याळ असेल तर तुम्ही अननोईंगली तुमच्याच प्रगतीला ब्रेक लावत आहात.
पाच. अंधार, अस्वच्छता आणि अस्ताव्यस्तपणा. घरात जिथे प्रकाश कमी, हवा बंद, धूळ जास्त, तिथे लक्ष्मीला गुदमरल्यासारखा वाटतं. लक्ष्मीला स्वच्छता आवडते, लक्ष्मीला उजेड आवडतो, लक्ष्मीला शिस्त आवडते. सहा. नकारात्मक बोलणं. माझ्या नशिबात पैसे नाहीत, आम्ही गरीबच, काही होणार नाही. हे शब्द फक्त शब्द नसतात, हे आर्थिक आत्महत्या असते. शब्द इक्वल ऊर्जा, ऊर्जा इक्वल वास्तव. सात. पैशाचा अपमान. पैसा खाली टाकणं, पैसा पायाखाली तुडवणं, पैशाला हलकं समजणं. ज्याला आदर नाही तो तुमच्याकडे का टिकेल? उपाय जो हजारो भक्तांना आर्थिक संकटातून बाहेर काढतो. हा उपाय जादू नाही, हा विश्वासाचा विज्ञान आहे. रोज सकाळी उठल्यावर श्री स्वामी समर्थ म्हणत घराचा दरवाजा उघडा. दरवाजाजवळ रोज पाणी शिंपडा. गुरुवारी तुपाचा दिवा लावा. शनिवारी गरजूंना अन्न द्या. महिन्यातून एकदा स्वामी समर्थ नावाने प्रसाद वाटा. हे सगळा करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, दाखवायला नाही, मनापासून करा. एका कुटुंबात सतत पैसा येऊन जात होता. नोकरी बदलत होती, कर्ज वाढत होता, घरात रोज ताणतणाव. आई रोज स्वामी समर्थ नामस्मरण करायची. तिने एकच वाक्य रोज बोलायला सुरुवात केली, स्वामी, माझा नशीब नाही, माझा मन बदल. तीन महिने मात नोकरी मिळाली, कर्ज फिटलं, घरात शांतता आली, पैसा टिकायला लागला. कारण पैसा येण्याआधी विश्वास योग्य ठिकाणी आला. पैसा तुमचा स्वभाव तपासतो, पैसा तुमचा अहंकार तपासतो, पैसा तुमची कृतज्ञता तपासतो. ज्याला पैसा पेलवतो त्याच्याकडेच पैसा टिकतो. घर स्वच्छ ठेवा, मन शांत ठेवा, देवाशी रोज बोलत रहा, दान सुरू ठेवा आणि तक्रार बंद करा. हे पाच नियम पाळलेत तर पैसा अडकणारच नाही. आज झोपण्याआधी डोळे बंद करा, मन शांत करा आणि अकरा वेळा बोला, स्वामी समर्थ, माझ्या घरात लक्ष्मीचा वास सुरू झाला आहे. हे मनापासून बोला, कारण स्वामी शब्द ऐकत नाहीत, ते श्रद्धा ऐकतात. जर आजचा हा संदेश तुमच्या मनाला भिडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ आहे घरात नकारात्मक शक्ती आहे की नाही कसं ओळखायचंय.